बघा, आपल्या ग्रुपवर आपल्याला बर्थडे असू दे किंवा कोणत्याही प्रकारचं अभिनंदन असू दे, ग्रुपवर आपल्याला खूप सारे जण विश करतात, शुभेच्छा देतात. अशा वेळेला आपल्याला thank you म्हणायचं असतं किंवा ग्रुपमध्ये सगळ्यांना एकाच वेळी thank you म्हणायचं असतं. तर इंग्लिशमध्ये आपण खूप छान पद्धतीने thank you म्हणू शकतो. तर त्यातील छोटी, सोपी आणि सुटसुटीत अशी काही वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील अशी काही वाक्य आपण पाहूया. Thanks to everyone किंवा thank you everyone, thank you all. जेव्हा जवळच्या फॅमिलीमधील मेंबर्सनी तुम्हाला जेव्हा विश केले किंवा ग्रुपमध्ये सगळ्यांनी एकत्र तुम्हाला विश केले आणि ते सगळे मेंबर्स तुमच्या फॅमिलीतले जवळचे मेंबर्स आहेत, त्यावेळेला तुम्ही असं म्हणू शकता, a big thank you to everyone किंवा heartfelt thanks to everyone. या प्रकारे तुम्ही बोलू शकता. Thank you everyone for your love and blessings. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे thank you म्हणू शकता. Like, share and subscribe.